नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी, आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारनेर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 7121 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1075 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर वंतूर जात आहे उन्हाळी, आवक आलेली 12,876 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1810 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोले जात आहे उन्हाळी, आवक आलेली 1298 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1625 रुपये आणि सर्वात दर भेटले 1351 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली 41 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली 866 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली 17 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे खडकी जात आहे लोकल, आवक आलेली 13 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 1300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1250 रुपये. पुढची बाजार समिती पुणे जात आहे लोकल, आवक आलेली 14,514 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोपरगाव जात आहे लाल, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर भेटले 901 रुपये, कमाल दर भेटले 901 रुपये आणि सर्वात दर भेटले 901 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव जात आहे चिंचोड, आवक आलेली 24 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली 332 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातले विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.